आज आणि उद्या काँग्रेस पक्षात मधून जे निवडणूक लढायला इच्छुक आहेत त्यांच्या आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मुलाखती आजपासून घेतोय आणि आज आणि उद्या हे दोन दिवस आम्ही दिले दिवसामध्ये काँग्रेसचे दोन विद्यमान नगरसेवक गेले त्यानंतर ही काय पहिली वेळ नाही आहे की लोकपक्ष सोडून गेलेत म्हणजे दोन हजार जेव्हापासून बी जे पी सत्तेत बोट चोरी नाही लोक चोरी त्यांची मला या गोष्टीचा आश्चर्य वाटतोय की केंद्रात आणि राज्यात त्यांची सत्ता असूनही अमाप पैसे असूनही साम दाम दंड सगळं सगळे असूनही त्यांना नगरसेवक साठी उमेदवार मिळत नाहीत ही आश्चर्याची बाब आहे आणि त्यांना काँग्रेसचे उमेदवार पळून घेऊन जावे लागतात ही मला येते आणि आश्चर्यचकित मी त्यावर येते की त्यांना आमचे उमेदवार लागतात असताना सुद्धा त्यांच्याकडे उमेदवार ही अतिशय लाजीरवाणी बाब आहे त्यांच्यासाठी आणि मला असं वाटत की जे गेलेत सोडून पक्ष सोडून आधी जे गेलेत पक्ष सोडून त्यांचे त्यांचं काय झालंय हे तुम्हाला दिसत आहे मी Uh, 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 मला तुम्हाला नाम ते सांगण्याची गरज नाही आहे आणि काँग्रेस मुक्त भारत करणारे जे आहेत जे फुशारक्या मारतात ते आज काँग्रेस युक्त बीजेपी करतात ह्याचा मला कुठेतरी आनंद होतो भाजप असं म्हणणं होतं की काँग्रेसला उमेदवार सुद्धा मिळणार नाही आणि आमचे उमेदवार ते घेऊन चाललेत म्हणजे हे स्पष्ट आहे की कोणाला मिळत नाहीये हे स्पष्ट आहे दो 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 तो हे तुम्ही बघता की काल जे सोलापूर जिल्ह्यात घडलं कि धाडकन तोंडावर पडले भाजप भाजपच्या विरोधात जेवढे पक्ष एकत्र झालेले मते आघाड्या असतील तीर्थक्षेत्र विकास आघाडी असेल किंवा त्यांच्या दोन कुबड्या असलेले पक्ष आहेत त्यांनी ते सत्तेत आले पण भाजप ही तोंडावर पडले एक अहंकार जो आहे तो लोकांना बरोबर कळत असतो जसं मी म्हणाली जे पक्ष सोडून जातात त्यांची काय परिस्थिती दुसऱ्या पक्षात झाली आहे सोलापूरच घ्या तुम्ही मला कोणाची नावं घ्यायची नाहीत पण तुम्हाला दिसत आणि जनतेला बरोबर कळत असतं आज कोणतं अमिष दाखवून भाजप किती पैशांचा अमिष दाखवून सगळा काही आपल्या देशात पैशांचा खेळ नसतो आणि हे लोक बरोबर त्यांची जागा मिळवण्यात यशस्वी झाले पण शंभर टक्के तुम्ही लोकसभा पण बघा वन साईड झालेला महाविकास आघाडीला त्याच्यानंतर मॅन मशीन मशीनरी आणि मनी ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून ते सत्तेत आले ती काय विधानसभा निवडणूक भाजप सत्तेत आली नाही ते वोट चोरी लोक चोरीच्या माध्यमातून हे सगळे फेक निवडून आलेले खर तर आमदार आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही बिहार बघा बिहारचं उदाहरण घ्या सगळीकडे आपल्याला हे दिसून येतं कालच्या निवडणुकीत पण काही ठिकाणी जिथे उमेदवार जास्त होते तिथे त्यांनी फेर परत वोटिंग घेतलं आणि जेव्हा आमचे उमेदवार घरी घरी गेले गेले आणि तेव्हा त्यांनी ते केलं मध्ये आणि म्हणून तुम्हाला आणि मग तिथे त्यांचे दोन क्लास तीन क्लास म्हणजे कशा पद्धतीत करता तुम्ही बघा बघा प्रशासन पण पूर्णपणे त्यांच्या त्यांच्या दबावाखाली आहे मी म्हणत नाही कारण आपले ऑफिसर्स हे चांगले आहेत सगळे पण दबाव एवढा प्रचंड आहे की त्यांना सकम व्हावा लागतं त्यांना त्यांच्या ह्याच्यात काम करावं लागतं सोलापुरात आम्ही महाविकास भाजप विरोधी जेवढे आहेत पक्ष त्यांच्या सोबत एकत्र येऊन आम्ही या ठिकाणी महानगरपालिका लढत आहोत काल आमची मीटिंग झाली

अहंकारी असतील किंवा किती मटेरियलिस्टिक असतील कि सगळ्या गोष्टी पैशांनी विकत आपण घेऊ शकत नाही आणि तुम्ही बघा थोडे दिवस आता राहिलेत आता हा कुठेतरी वर जो खाली येतोय तो त्यांचा सुरू झालाय आणि तुम्हाला दिसेल काही दिवसात की पूर्ण गेम आता उलटा होईल आणि पुन्हा एकदा मला असं वाटतं जे गेलेत ते त्यांचे काल आमची मीटिंग झाली त्याच्यामध्ये चांगलं चांगलं डिस्कशन झालं बऱ्याच सीट्स वर आमची चर्चा झाली आणि मला असं दोन दिवसात तुम्हाला तुम्हाला दिस आता मी सगळ्या मी म्हणते भाजप विरोधात जेवढे आहेत तेवढे सगळ्यांच्या सोबत आम्हाला एकत्र येण्यास काही आणि जे जे भाजपचे भाजपकडे गेलेत जी लोक भाजपनी ज्यांना तिकीट दिली नाही आहेत बंडखोर असतील त्यांच्यासाठी पण भारतीय आम, जनता पार्टी पार्टीतले दिग्गज आले त्यांना टिकली आवडलं दा समजा आणि ते काँग्रेसकडे आमच्या दरवाजे उभेच आहेत फक्त त्यांनी काँग्रेसची विचारसरणी स्वीकारायची त्यांची त्यांची इच्छा असायला पाहिजे अजून तो ती चर्चा त्या नह ठिकाणी चालू आहे जे मी म्हणाली बीजेपीच्या विरोधात जागा भाऊ त्या बैठकीसाठी जवळपास नव्वद टक्के हे रात्री अकरा पर्यंत सगळ्यात चाललेलं आहे आणि काही फक्त प्रभाग राहिलेत शंभर टक्के महाविकास आघाडी म्हणून आम्ही जनतेसमोर येऊयात आणि जे आमचे काही आपले गेले असतील सगळ्यांना तर तिकीट मिळणं शक्यच नाही आणि ते काय करतात आता बघूया ते काय करतात त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्येच एवढं लागलंय तुम्हाला दिसत आहे आणि इगोचा खूप मोठा प्रॉब्लेम झालाय त्यांच्या पक्षात कोण कोणाचं काय काय तालमेलच नाही आहे जे तुम्हाला तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त चांगलं कळते परिस्थिती आणि कोणाला काय कोणाचं काय कोण जुने कोण नवीन कोण बाहेरून आले हे सगळं त्या पक्षात जेवढं होतंय तेवढं कोणत्याही पक्षात नाही आमचा पक्ष मजबूत आहे लोक्याला शहराची लस पकडायला किंवा समजायला खूपच वेळ लागतोय आणि त्याच्यामध्येच पक्षाचं नुकसान होत असं इंडायरेक्टली तुम्हाला माहित आहे भाजपच्या दिग्गज लोकांना विचारलं तुम्हाला